नाथ प्रोडक्शन निर्मित क्लब बावन्न सर्वत्र प्रदर्शित. पंधरा डिसेंबर रोजी क्लब बावन्न हा मराठी चित्रपट प्रदर्शित झाला असून कल्याणच्या मेट्रो मॉलमध्ये चित्रपटातील कलाकारांनी उपस्थिती दर्शवली होती. शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली कलाकारांच्या कल्याण नगरीत वेगवेगळ्या लोकेशनला जवळपास ऐंशी टक्के शूट झालेल्या चित्रपटामध्ये अभिनेता हार्दिक जोशी कल्याण का किंग भूमिकेत भाऊ कदम, पोलीस अधिकारी भूमिकेत शशांक शेंडे तर विलनच्या भूमिकेत नितीन रुपणवर आहेत. या चित्रपटाची निर्मिती वैशाली ठाकूर यांची असून अमित वाल्मिक कोळी यांचे दिग्दर्शन आहे. मैत्रीची स्टोरी परंतु तीन पत्त्यांच्या आहारी जाऊन कुटुंब उद्ध्वस्त होतात याची एक भयंकर वास्तविक स्टोरी असून यातून समाजाने बोध घेतला पाहिजे असे मार्गदर्शक महेश गायकवाड यांनी चित्रपटाच्या प्रदर्शनावेळेस सांगितले. त्यासोबतच कलाकारांनी आपले अनुभव शेअर केलेत.
आपण पाहतोय गेल्या दोन चार वर्षापासून रम्मी गेम मोबाईलद्वारे खेळला जातो. त्याचप्रमाणे ऑफलाईनसुद्धा मटका, जुगार ह्या सगळ्या व्यसनाने हा महाराष्ट्रातले काही ठिकाणी लोक त्या ठिकाणी अडकून बसलेले आहेत. त्यामुळे कुठेतरी ते जनजागृत झालं पाहिजे आणि समाजामध्ये त्याचे परिणाम काय होतात हे सिनेमाच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न अमोल अमितजी कोळी आणि त्याचप्रमाणे आमच्या वैशालीताई ठाकूर यांनी केलेले आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.